नमस्कार मंडळी, आज आपण दीपामावस्येच्या दिवशी समईला साडीचे ब्लाऊज पीसचे कसे डेकोरेशन करणार आहोत ते बघणार आहेत. त्यासाठी मी घेतला आहे ब्लाऊज पीस, दागिने. त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचे दागिने घेऊ शकतात जे तुम्हाला आवडेल ते. तुम्ही इथे बघू शकता, सर्वप्रथम मी समई घेतली आहे आणि त्याला चमचा बांधलेला आहे, जेणेकरून मला ब्लाऊज पीस व्यवस्थित नेसवता येणार आहे साडीच्या हिशोबाने. त्यानंतरून मी तुम्हाला दागिने दाखवते कोणकोणते घेतले आहेत. मोत्याचे दागिने, त्यानंतरून गोल्डन कलरचे दागिनेही तुम्ही घेऊ शकता, जसे तुम्हाला आवडतील तसे. सर्वप्रथम आपण ब्लाऊज पीस घेणार आहोत. त्या ब्लाऊज पीसची घडी मोडून घ्यायची आहे आणि आपण जशी साडी नेसतो, साडीला पदरेला आपण जशा मिऱ्या हे करतो सेम तशाच मिऱ्या बनवून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुम्ही जे समईला लावलेला जो चमचा आहे त्याच्यावर ते ठेवू शकतात. तुम्ही बघू शकता आता ब्लाऊज पीसला आपण मिऱ्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत आणि त्या आपण सेट करून घेतल्या आहे, जेणेकरून आपल्याला समईवर त्या व्यवस्थित ठेवता येणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडने आपण त्या मिऱ्या ठेवलेल्या आहेत आणि मिऱ्या निसटू नये यासाठी आपण त्याला खालच्या साईडने सेफ्टी पिनही लावली आहे. दोन्ही साईडने तुम्ही सेफ्टी पिन लावू शकता, जेणेकरून तुम्हाला एक साईडचा पदर सेट कर दुसऱ्या साईडचाही पदर सेट करता येणार आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या साईडलाही सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. तुम्ही ही सेफ्टी पिन थोड्या वेळाने जेव्हा पदर पदराच्या मिऱ्या सेट करणार आहेत तेव्हा त्या सेफ्टी पिन काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला आत्ता कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही मिऱ्या सेट करताना. अशा प्रकारे आपल्या दोन्ही साईडच्या पदरांना पिना लावून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता समईवर किती छान पद्धतीने दोन्ही साईडचे पदर ठेवले गेलेले आहेत. तसंच तुम्ही मागच्या साईडने बघू शकतात पदर कसा मोक मागे सोडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या साईडलाही तेवढीच लांबी आली पाहिजे. आता आपल्याला एक दोरी घ्यायची आहे. तुमच्याकडे दोरी असेल तर ठीक, नाही तर तुम्ही लेसही घेऊ शकतात. मी इथे लेसचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता चमच्याच्या किंचित थोडं खाली मी ही लेस बांधते आहे, साडीला मिऱ्यांचा लुक येणार आहे.
ज्यामुळे
या दोरीच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता आपण मागे पॅक करून घेतलेला आहे. चमच्यावरूनही पदर निसटतो तर तुम्ही तो वरच्या साईडला अडकवून घेऊ शकता आणि त्यानंतरून दोरी बांधू शकता. दोरी बांधून झाल्यानंतरून तुम्ही बघू शकता वरच्या साईडचा पदर आपण खाली करून घेतला आहे आणि पुढे ज्या पदर सोडले आहेत आपण ते मिऱ्यांचा लुक देण्यासाठी नीट करतो आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने व्यवस्थितरित्या यांना मिऱ्यांचा लुक देऊ शकतात. यानंतरून तुम्ही बघा लेस दिसू नये यासाठी मी मोत्यांच्या हारचा कमरपट्टा इथे वापरणार आहे, जेणेकरून माझी जी मी समईला लेस बांधली आहे ती दिसणार नाहीये आणि आपल्या समईचं डेकोरेशनही सुरेख दिसणार आहे. कमरपट्टा घातल्यानंतर समईचं अजूनच रूप सुरेख दिसत आहे. या असे ह्या पद्धतीने तुम्ही अनेक प्रकारचे दागिने वापरू शकतात. तुम्हाला जे आवडेल तो ब्लाऊज पीसही तुम्ही इथे वापरू शकतात.
तर तुम्ही बघा आता कमरपट्टा घालून झाल्यानंतरून मी खाली ज्या मिऱ्यांचा लुक आहे तो सेट करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तुम्हीही इथे असंच पद्धतीने मिऱ्यांना लुक देऊ शकतात. तुम मिऱ्यांचा लुक येण्यासाठी मी प्रयत्न करत आहे, तुम्ही असाच प्रयत्न करत राहा. आता तुम्ही बघू शकता मिऱ्यांचा लुक आला आहे आणि आपली समईही सुंदर दिसत आहे. यानंतरून मी मोत्यांचा हार गळ्यात घालण्यासाठी घेतला आहे. तुम्हाला दिसत आहे की मी दोन्हीही हार सारखे घेतलेले आहे मोत्यांचे. जो छोटा हार आहे तो मी कमरपट्टा म्हणून वापर केला आहे आणि जो मोठा हार आहे तो गळ्यातलं मंगळसूत्र म्हणून वापर केलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही छान अशी सुरेख अशी समईचे डेकोरेशन करा आणि तुमच्या देवाऱ्यात समईला पूजा. दीपपूजनाच्या दिवशी तुमचीही समई अशीच सुंदर सुरेख दिसणार आहे.